नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तर फील्डवर काम करत असताना आता सध्या उन्हाचा तडाखा बऱ्याच प्रमाणात वाढलेला आहे. त्यामुळे सध्या या दोन चार दिवसामध्ये बरेचसे उष्माघाताचे पेशंट बघायला मिळत आहे. त्यामुळे उष्माघात म्हणजे नेमकं काय हे आज आपण बघणार आहोत, त्याची लक्षणे बघणार आहोत आणि त्याच्यावर काय उपाययोजना करता येईल ते सुद्धा आज आपण बघणार आहोत. तर उष्माघात म्हणजे काय, तर उष्णता म्हणजे जर उन्हाळा उन्हाळ्यामध्ये उष्णता वाढते त्या उष्णतेमुळे उष्माघाताचा त्रास होतो, म्हणजे त्यालाच आपण हीट Heat Stress असं सुद्धा म्हणतो. तर हे केव्हा होतं, तर जनावर जे आहे गाय म्हैस हे जवळजवळ पंचवीस ते तीस डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान सहन करते, पण त्याच्यावरती ज्यावेळेस टेम्परेचर जाते त्यावेळेस त्यांना उष्णतेचा त्रास होतो आणि त्यालाच आपण उष्माघात असं म्हणतो. तर काय होतं, नुसतं उष्णताच वाढल्यामुळे उष्माघात होतो असं नाही, तर वातावरणातील जर आर्द्रता जर वाढली त्यामुळे सुद्धा उष्माघाताचा त्रास होतो. म्हणजे उदाहरणार्थ जर तीस डिग्री सेल्सिअसच्या वरती जर टेम्परेचर झालं, म्हणजे साधारण पस्तीस डिग्री टेम्परेचर असलं आणि ऐंशी टक्के वीस ते पंचवीस टक्के आर्द्रता असली तरी उष्माघात होतो. आणि जर तीस टक्के टेम्परेचर असलं, तीस डिग्री सेल्सिअस टेम्परेचर असलं आणि आर्द्रता जर सत्तर ऐंशी टक्केपर्यंत जर गेली तरी सुद्धा उष्माघाताचा त्रास होऊ शकतो. म्हणजे तीस डिग्री सेल्सिअसला जनावर एकदम व्यवस्थित राहत असं नाही, जर वातावरणातील आर्द्रता वाढली तर उष्माघाताचा त्रास होऊ शकतो. तर उष्माघाताची लक्षणे काय काय असतात, तर यामध्ये तीन आपण स्टेप बघू शकतो. म्हणजे प्रथम स्टेज बघू शकतो. प्रथम स्टेजला जे आहे तर जनावर चारा पाणी कमी करतं आणि डोळ्यातून आणि नाकातून पाण्याचा स्राव होतो आणि त्यामुळे दूध उत्पादन सुद्धा कमी होतं. ही झाली पहिली स्टेज. दुसऱ्या स्टेजमध्ये जनावर म्हणजे जसा उष्णता वाढते, जर जास्तच उष्माघाताचा त्रास झाला सेकंड स्टेजला, तर सेकंड स्टेजला जनावर जोराजोराने श्वास घेतात, म्हणजे जी जी श्वासाची जी श्वास घेण्याची जी क्रिया आहे ती झपाट्याने होते, म्हणजे जराशी स्पीड त्याची वाढते. त्यामुळे काय होतं की काम कार्बन डायऑक्साईड शरीरातला जास्त बाहेर टाकला जातो, ऑक्सिजन घे कमी घेतला जातो आणि कार्बन डायऑक्साईड जास्त प्रमाणात बाहेर टाकला जातो. त्यामुळे काय होतं की जे शरीरातलं जे सोडियम बायकार्बोनेटचं जे प्रमाण आहे ते कमी होतं आणि त्यामुळे शरीरातला म्हणजे पोटातला पीएच वाढतो आणि पीएच वाढल्यामुळे पोटामध्ये आम्लता तयार होते, म्हणजेच ॲसिडोसिस तयार होतो. त्यानंतर तिसऱ्या स्टेजला काय होतं तर जनावर गाय म्हैस जे आहे ते तोंडाने तोंड मोठं म्हणजे तोंड वासून, आपण त्याला वासून म्हणतो, किंवा मोठं करून जीभ बाहेर काढून श्वास घेतं अक्षरशः. त्यामध्ये टेम्परेचर एकशे पाच ते एकशे सहा डिग्री फॅ फॅरेनहाइट एवढं ताप असतो. आणि काही वेळेस तर जनावर क म्हणजे बेशुद्ध अवस्थेत सुद्धा पडते या, या तिसऱ्या स्टेजमध्ये, किंवा मग बसून घेतं, मलूल बसून घेतं. आणि यामुळे काय होतं तर बऱ्याच वेळेस दूध उत्पादनाला तर फटका बसतोच, पण काही कंडिशनमध्ये काही काही ठिकाणी म्हणजे बऱ्याच ठिकाणी जनावर मरण्याचे चान्सेस भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे उष्माघाताचा त्रास होऊ नये यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे तर त्यासाठी जे गोठा आहे हा मोकळ्या मोकळ्या हवेशीर पाहिजे. त्यानंतर जनावरांना भरपूर सावली पाहिजे, म्हणजे जी गोठ्याचं हाईट जी आहे ती साधारण बा दहा ते बारा बारा फूट उंच पाहिजे, जे पत्रे असतील किंवा मग छप्पर असेल. आणि शक्यतो जे पत्रे वर गोठ्यावरचे ते शक्यतो सिमेंटचे असायला पाहिजे, किंवा मग जर पत्र्याचे असतील म्हणजे स्टीलचे असतील तर त्यावर शक्यतो पाचट किंवा मग आपण जे गवत गवताच्या याने त्याला आच्छादन केलेलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून जे पत्रे आहेत ते जास्त तापणार नाही आणि त्यामुळे उष्णता वाढणार नाही याची आपण दक्षता घेतली पाहिजे. त्यासोबत गोठ्यामध्ये भरपूर प्रमाणात हवा पाहिजे. त्यासोबतच चोवीस तास थंड पाण्याची व्यवस्था पाहिजे. त्यासोबतच जर शक्य असेल शक्य असेल म्हणण्यापेक्षा हे करायलाच पाहिजे, जर झाडं असतील गोठ्याच्या आजूबाजूला तर झाड्या झाडाच्या सावलीमुळे काय होतं की वातावरणातली जी उष्णता आहे त्याचं प्रमाण चार ते पाच डिग्री सेल्सिअसने कमी होतं. त्यामुळे मुक्त संचार गोठ्यामध्ये तर बऱ्याच ठिकाणी झाडे असतातच, त्यामुळे वातावरणातलं जे तापमान आहे ते चार ते पाच डिग्री सेल्सिअसने कमी होतं. त्यामुळे शक्यतो झाडे झाडाखाली जर जनावरे बांधले उन्हाळ्यात तर अतिउत्तम. आणि जर मुक्त संचार गोठ्याची व्यवस्था असेल तर ते एकदम बेस्ट, नसेल तरी जर जवळपास झाडे असेल गोठ्याच्या तर ते झाडाखाली जर बांधले त्यामुळे मोकळी हवा सुद्धा मिळते आणि गार पाणी चोवीस तास जनावराला गार पाणी पाहिजे, त्यामुळे बऱ्याचशा प्रमाणात उष्माघाताचा त्रास कमी होतो. आता उष्माघात का होतो तर गाई म्हशींना काय होतं की त्यांची रवंथ करताना म्हणजे जनावर ज्या वेळेस रवंथ करतं त्यावेळेस पोटातली उष्णता वाढते आणि वरची उष्णता सुद्धा म्हणजे उन्हाळ्यामध्ये उष्णता तर वाढलेली असतेच, त्यासोबतच पोटातली उष्णता सुद्धा वाढते. आणि ज गाई म्हशीची कातडी ही जाड असते, त्यावर परत केसांचं आच्छादन असतं, त्यामुळे त्यांचं जे ता टेम्परेचर आहे ते सहजासहजी कमी होत नाही, त्यामुळे त्यांना उष्माघाताला सामोरे जावं लागतं. त्यामुळे गोठा हा शक्यतो दहा ते बारा फूट उंच पाहिजे. गोठ्यामध्ये मोकळी खेळती हवा पाहिजे, त्यानंतर थंडगार पाणी पाहिजे. त्यासोबतच मुक्त संचार गोठा असेल तर एकदम बेस्ट, किंवा मग झाडाची व्यवस्था असेल तर झाडाखाली तुम्ही जनावरे बांधू शकता. त्यासोबतच त्यांचा जर आहाराचा जर विचार केला, आहार त्यांना कसं खाद्यपाणी कसं करायचं, तर मी तर म्हणेन सकाळी सहा वाजेपर्यंत त्यांना चारा, त्यांचा चारा वगैरे त्यांना जे काय पशु आहार वगैरे असेल तो पूर्ण दिला गेला पाहिजे. कारण काय होतं, तुम्हाला मी आत्ताच सांगितलं की जर जनावर रवंथ करत असताना किंवा डायजेशनची जी क्रिया चालू असते पोटामध्ये त्यावेळेस त्यांची उष्णता वाढते. त्यामुळे जर सहा सकाळी सहा वाजेच्या आतमध्ये जर त्यांचा चारा वगैरे जर झाला तर ते दोन तीन तास रवंथ करतात, म्हणजे शक्यतो दहा साडेदहा पर्यंत त्यांची ही पचनाची क्रिया पूर्ण होऊन जाते. त्यामुळे त्यानंतर हळूहळू त्यांची उष्णता कमी होते पोटातली, त्यामुळे सुद्धा उष्माघाताचा बराचसा त्रास कमी होऊ शकतो. त्याच त्याबरोबरच संध्याकाळच्या वेळेला शक्यतो पाच साडेपाच नंतर त्यांना चारा दिला पाहिजे. त्यासोबतच मिनरल मिक्सचर द्यायला पाहिजे. त्यासोबतच मी सांगितलं तुम्हाला की उष्णतेमुळे किंवा मग ते त्यांना श्वासा श्वास घेण्याला म्हणजे उष्णतेमुळे श्वास घेण्याची जी स्पीड आहे ती वाढते, त्यामुळे कार्बन डायऑक्साईडमुळे पोटातील सोडियम बायकार्बोनेटचं प्रमाण कमी होतं आणि पीएच वाढतो. तर त्यासाठी काय करायचं, जे आपण पशु खाद्य देतो ना त्यामध्ये दररोज पन्नास ग्रॅम जर खाता सोडा देता आला तर एकदम बेस्ट. खाता सोडा द्यायला पाहिजे, मिनरल मिक्सचर द्यायला पाहिजे. त्यासोबतच आणि गोठ्यामध्ये आपण कूलर किंवा मग जे टेबल फॅन असतात, म्हणजे जे साईड साईडने हवा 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 मारतात फॅन, ते फॅन लावायला पाहिजे. वरच्या साईडने हवा म्हणजे जे आपण सिलिंग फॅन म्हणतो ते न लावता जर साईडने हवा मारणारे जे साईडने हवा फेकतात ते फॅन जर लावले तर अतिउत्तम. कूलर असतील तर एकदम बेस्ट, कूलर नसतील तर टेबल फॅन लावा किंवा मग ते पोलला वगैरे किंवा मग याला आपण ते टेबल फॅन बांधू शकतो. अशा पद्धतीने करायला पाहिजे जेणेकरून गोठ्यातली गरम हवा बाहेर फेकल्या जाईल. आणि त्यासोबतच आपण जनावरांवर फोगर किंवा स्प्रिंकलरचा सुद्धा वापर करू शकतो. पण हा वापर केव्हा करू शकतो, जर तुमच्याकडे फॅनची सुविधा अवेलेबल असेल तरच फॉगर किंवा स्प्रिंकलरचा वापर करा, नसता करू नये. कारण त्यांनी काय होतं, जर तुमच्याकडे फॅन नसेल तर तुम्ही जर फॉगर वापरला तर त्यामुळे गोठ्यातील आर्द्रता वाढते, त्यामुळे उष्माघाताचा त्रास जास्त संभवतो. स्प्रिंकलरचं सुद्धा तसंच आहे. स्प्रिंकलरनी काय होतं, जनावर तर ओलं होतंच, परंतु खाली कासेपर्यंत जर पाणी आलं तर कासेचे आजार सुद्धा होऊ शकतात आणि गोठा सतत ओला राहिल्यामुळे त्यांना फुफ्फुसाचे आजार सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे स्प्रिंकलर शक्यतो पंधरा ते वीस मिनिटांनी एक दोन मिनिटं एक ते दोन मिनिटात चालला पाहिजे. त्याला असं सिस्टीम केलं पाहिजे की दर पंधरा ते वीस मिनिटांनी ते एक किंवा दोन मिनिटं चालला पाहिजे, नंतर तो बंद केला पाहिजे. जर कंटिन्यू चालू ठेवला तर मग आर्द्रता वाढू शकते गोठ्यातली. आणि हा व्हिडिओ आवडल्यास आणि जर सॉरी माफ करा, आणि जर एवढं करूनही जर तुमच्या जनावरांना उष्माघाताचा त्रास झालाच तर त्यावर उपाय म्हणून एखादा सुती कापड गार पाण्याने ओला करायचा, त्याला पिळून घ्यायचं आणि तो त्याच्या माथ्यावर ठेवायचा माथ्यावर ठेवायचा तसेच पाठीवर अंगावर सुद्धा टाकायचा आणि लवकरात लवकर आपल्या जवळच्या पशुवैद्यकाला बोलून त्यावर त्वरित उपचार करून घ्यायला पाहिजे. त्याबरोबरच जर आपण या उपचार देण्यास जर टाळाटाळ केली तर आपलं जनावर दगावण्याचे चान्सेस फार प्रमाणात असतात. त्यामुळे एकतर काळजी घेतली पाहिजे की उष्माघाताचा त्रास आपल्या जनावराला होऊ न देणं, आणि जर झालाच तर लवकरात लवकर पशुवैद्यकाकडून त्यावर उपचार करून घेतला पाहिजे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.